मे महिन्यामध्ये जो पाऊस झाला, आपण नेहमी पाहतो पावसाचा कालावधी हा जून ते सप्टेंबर असतो, पण मे मध्ये आपल्याकडे आपण त्याला अवकाळी पाऊस म्हणतो. असा जो अवेळी पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये तो मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये काही पिकांचे नुकसान झाले आहे. आपल्याकडे जवळपास 79 गावांमध्ये, तालुक्यामध्ये जे आपले 105 गाव आहे त्याच्यामध्ये 79 गावांमध्ये जवळपास 1150 शेतकरी आहेत. त्यांचे 493 हेक्टरचं जे बागायती पिकं आहे त्याच्यामध्ये कांदा आहे, काही ठिकाणी ऊस आहे, काही ठिकाणी भुईमुग आहे, अशा प्रकारे नुकसान झाले. काही ठिकाणी फळबाग आहे तर फळबागाचं काही नुकसान झाले. तर त्याचे पंचनामे आपण सगळे पूर्ण केलेले आहेत, त्याच्या याद्या तयार करायचं काम चालू आहे. शासनाकडे जवळपास आपण 88 लाखाची मागणी करतोय, त्याचं आम्ही सगळं काढले आणि ती मागणी करून सर्व जे शेतकरी आहेत, बाधित शेतकरी, त्यांची यादी बनवून आपण ती पोर्टलला अपलोड केल्यानंतर शासनाचं अनुदान प्राप्त होताच संबंधित शेतकऱ्यांना ते देण्यात येईल. याच्यामध्ये आपण जेवढ्या तक्रारी होत्या किंवा जेवढ्या होत्या तेवढी पाहणी केलेली आहे. जे ग्रामस्तरावरचे अधिकारी आहेत किंवा मंडळ अधिकारी यांच्या मार्फत पाहणी करून आपण जेवढ्या तक्रारी होत्या आणि जेवढी क्षेत्र नुकसान झाले त्याचे सगळे पंचनामे केले. त्याच्यामुळं त्या तुलनेत आपल्याकडे जवळपास 1150 शेतकरी आहेत, त्यांना नुकसानग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना शासनाचं अनुदान प्राप्त होताच आपण त्याच्यामध्ये ते अनुदान देण्यात येईल.
पंचनामे किती झालेत, किती राहिलेत?
नाही, पंचनामे पूर्ण झाले आता 1150 लोकांचे पूर्ण पंचनामे पूर्ण झाले, त्याची यादी पण तयार झाली आपल्या.
सगळ्यांचे पूर्ण झाले. आता बऱ्याचशा ठिकाणी असं आहे की अजूनही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये बरंचसं पाणी साचलेलं आहे, तर ते पाणी काढून द्यायची व्यवस्था एक आपल्याला त्या ठिकाणी करावी लागेल की तिथेही बरंचसं जोपर्यंत पाणी काढून देत नाही तोपर्यंत त्याचा निचरा पण होणार नाही. तर अशा काही काही जिथं जिथं तक्रारी आहेत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या, तर त्या त्या अनुषंगानं ते ते लक्षात घेऊन जिथं जिथं आहेत आणि बहुतेक ठीक आहे हा नुकसानीचा विषय झाला, परंतु काही ठिकाणी शेतकऱ्यांना जायचे एक रस्त्यांचे थोडेसे विषय आहेत, तर ते त्वरित एक मार्गी तेवढं लावा पानंद रस्त्याने.
एक दोन हा ठीक
आणि काही ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाही ना तो ते काम चालूच आहे, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांची आता परिस्थिती अशी आहे की पिकं काढायला आलेली आहेत, परंतु जायला रस्ता नाही, अडवणूक केलेली आहे, पुढं रस्तेच खोदलेले आहेत.
नाही, ती काम चालू आहे.
तर अशा ठिकाणी पण लवकरात लवकर निर्णय घेऊन त्या शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका ठेवा लवकरात लवकर.
ठीक आहे.
आणि जे पंचनामे काही राहिलेले असतील 100% झाले तर चला ठीक आहे, चांगलेच आहे, परंतु जे काही शेतकरी आहे परंतु ज्यांचं नुकसान झाले किंवा काय ते आपल्यामध्ये याच्यामध्ये बसत नाहीयेत किंवा काही नाही, अशाही शेतकऱ्यांना आपल्याला कशी मदत करता येईल आणि त्यांना लवकरात लवकर कसा मोबदला देता येईल याच्यावरती पण आपल्याला त्या ठिकाणी काम शासनाच्या माध्यमातून करावं लागेल. अजून काही काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, अर्ज किती आल्यात, प्रलंबित काही असतील ते मार्गी लावा. आणि लोकशाही दिनाचा जो कार्यक्रम आहे आपला दर महिन्याला आपण घेतो, तो आपण आता यावेळेस सोमवारी मांडवगणला आपण त्या ठिकाणी घेतोय. तर आता आपण थोडासा कृषी अधिकारी म्हणून आपण थोडासा बाकीचा पण आढावा घ्या, काय काय नाही काय
आता माननीय आमदार महोदयांनी आता सांगितल्याप्रमाणे
साहेब साहेब साहेब, आता जे आपण नुकसान भरपाईचं पाणी चालला विषय, याला अनुषंगाने माझा एक विषय तुम्हाला असा आहे, तुमचे नाही का पंचनामे करणार सर्कल आणि तलाठी,
हा
नाही, घ्या ना आवाज.
सर्कल आणि तलाठी याचे पंचनामे करणार, तुमचे सर्कल किती ठिकाणी नाहीत आणि तलाठी किती ठिकाणी नाहीत ते जर सांगितलं बरं.
नाही, आता आपल्याकडं याच्यामध्ये
तुम्ही पंचनामे बाबा कसं केलं यांनी आता हे साहेबांनी थांबा साहेब, तुम्ही सगळा आढावा इथे घेऊन बसलेला आहात. त्या गावामध्ये जर तलाठीच नसेल, त्या बीटला जर तुमचा सर्कलच नसेल, तुम्ही पंचनामे कसे केले ते जर आम्हाला कळायला पाहिजे.
नाही, याच्यामध्ये आपल्याकडे ज्या ठिकाणी तलाठी नव्हते, बदली झाल्या होत्या मध्ये, त्या ठिकाणी आपले कृषी सहाय्यक आहेत किंवा ग्रामसेवक आहेत, त्यांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी पंचनामे करून घेतले. कृषी सहाय्यकांना पण अधिकार आहे. त्याच्यामध्ये तिघांच्या संयुक्त पंचनामे असतात. असं कुठली तक्रार राहिलेली नाही आता आपल्याकडे का पंचनामे करायची शिल्लक राहिले असेल तर सांगा, आपण त्या ठिकाणी करून घेऊ.
साहेब शिरसगावला तलाठी ते
आणि आपल्याकडे जे 11 तलाठी होते, 11 तलाठी बदलून गेले आपल्याकडनं, आपल्याला 7 तलाठी आले, आपण अतिरिक्त चार्ज दिले.
शिरसगावचे तलाठी, शिरसगावचे मॅडम तुम्ही बदली केली
आता ऐका ना,
त्या तक्रारी आबा
साहेब, आता हे सभापती तुम्ही आदराने मांडलाय ते शिरसगावच्या तलाठ्याच्या संदर्भात.
नाही
एक वर्ष झालं तक्रार आम्ही
सभापती साहेब, अजिबात हे नाही.
नाही नाही, तलाठी जे आहे, शिरसगावची तलाठी जे आहे,
तुमचं ते काय विषय त्या मॅडमला तुम्ही ना आम्हाला मोठं कुठं काय द्यायचं ते खातं द्या का, पण आम्हाला त्रास कारण सांगायचं काय तुमचा हट्ट काय आहे?
नाही ऐका ना, नाही नाही, त्यांचे आपण ऑलरेडी चार्ज नाही, त्यांची तक्रार होती, त्यांचा आपण चार्ज काढलेला आहे दुसऱ्या तलाठ्यांवर.
एक वर्षापासून संग्राम आम्ही सगळेजण मिळून त्या लेडीजची बदली करा म्हणून मागणी करतोय.
नाही हो, बाहेर भेटणार.
त्या मॅडमचं सुद्धा म्हणणं आहे माझी बदली करा. तुमचा हट्ट काय आहे की शिरूरला शिरसगावला ती नाही पाहिजे का ते समजून आम्हाला, कारण कळू द्या आम्हाला,
तहसीलदार साहेब त्याच्यावरती लवकर कारवाई करून ते तुमचा आदेश मान्य करा. कारण काय
कारण कळू द्या आम्हाला ते. आता आम्हाला कारणच कळू दे फक्त, ते कशाच्या
ग्रामस्थांची जर एवढ्या दिवस झालं मागणी आहे आणि तक्रारी आहेत आणि तलाठी जर म्हणत असतील
नाही नाही, त्याच्यामध्ये आपण काय केलंय, त्यांचे जे अर्ज आहे ते पाठवले, त्यांना आपण चार्ज दुसऱ्याला देऊन टाकलाय त्यांना, त्याच्यामुळे त्यांची तशी बदली झाल्यासारखंच आहे.
साहेब ते आता झालं, आता झालं ते. तुम्ही आता काय केलं असेल या आठवड्यात आम्हाला माहित नाही.
नाही नाही नाही
आबा ते गेले तर बदलून गेले ना, त्या तिचा अर्ज बदलीचा असतो का नाही, दोन दोन महिने ती गेली की रजेवर पण जाते.
मला मागच सांगायचं ना, पाठीमागे बोलले असते आपण
नाही नाही, ते कसं आहे, बदलीचे अधिकार जे आहेत,
एवढ्या एवढ्या प्रेमाच्या माणसाला तुम्ही तिथं कलेक्टर ऑफिसला चांगलं खातं द्या, तिथं बसू द्या, आम्हाला काय
कसं
बदलीचे जे अधिकार आहेत ते वरिष्ठ स्तरावर असल्यामुळे आपल्याला तेवढं करता येत नाही. आपण चार्ज काढून घेतला त्यांचा चार्ज काढून घेतला आपण दुसऱ्या चार्ज दिलेला.
जास्त प्रेम आहे तर जवळ ठेवा.
दिल्या जायच्या काय अडचण नाही. आणि आता जे पांदन आणि शिव रस्त्याचा विषय आहे, आता आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये आपण मोजणी विभागाचा संप मिटलेला आहे, ते पण आता आपण घेतलेत मोजणीवरती दरफुटवारी. आणि सोमवारी आपण मांडवगण फराट्याला साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या दारी आणि लोकशाही दिनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवत आहोत.
सभापती झालं, संपलंय का?
तुम्ही बोला ना तात्या.
नाही माईक. रावसाहेब, या ठिकाणी आपण जे पाणंद रस्ते आणि जे शेतकऱ्यांना बांधेवरचे रस्त्याचा जो शासनाचा नियम आहे त्यामध्ये आपण 2 वेळा कार्यक्रम शिरूरमध्ये घेतला, मी स्वतः होतो आणि त्या ठिकाणी अजूनही त्याच्यावरती पाहिजे असं काम होत नाही, त्या ठिकाणी ते राहिलंय. कांद्याचे पंचनामे कृषी अधिकाऱ्यांकडनं काही झालेले, पण काही.